नमस्कार, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण चार पोर्शन असलेला मस्त असा मसाला पराठा तयार करणार आहोत. बघू शकाल अतिशय सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो. जरूर अशा पद्धतीने करून बघा, लहान मुलांना सुद्धा अगदीच तुम्ही देऊ शकता, अतिशय सुंदर होतो. तर हा मस्त असा चार पोर्शन असलेला मसाला पराठा कसा करायचा सुरुवात करूयात. तर इथे एका प्लेटमध्ये मी साधारण एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ व्यवस्थित गव्हाच्या पिठासोबत मिक्स करून घेऊयात मस्त. त्यानंतर आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि जशी आपण पोळीसाठी कणिक मळतो तसाच गोळा आपल्याला मळून इथे तयार करायचा आहे. खूपही घट्ट नाही आणि खूपही सैलसर नाही. पोळीला जशी कणिक मळतो तसाच गोळा इथे मळून तयार केलेला आहे. बघू शकाल मस्त व्यवस्थित सॉफ्ट आहे हा गोळा, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता हा गोळा व्यवस्थित मळून झाला की एक छोटा चमचा तेल घालायचं, व्यवस्थित ह्या कणकेला मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा दोन ते तीन मिनिट ही कणिक छान अशी मळून मळून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आता कणिक व्यवस्थित मळून झालेली आहे, बघू शकाल छान अशी मस्त मौसूद कणिक इथे मळून तयार केली आहे. झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवून घेऊयात. कणिक छान अशी पंधरा ते वीस मिनिटं मुरण्यासाठी ठेवलेली होती. झाकण काढूयात, परत एकदा एकजीव करून घेऊयात मस्त. आता यातून तुम्हाला कितपत छोटे हवेत मोठे हवेत पराठे त्या हिशोबाने गोळे करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आता हा एक गोळा घ्यायचा, गव्हाच्या सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा व्यवस्थित, पोळपाटावरती ठेवून घेऊयात आणि जशी आपण ह्याची पोळी लाटतो तशीच अगदी पोळी व्यवस्थित ह्याची लाटून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने साधारण एवढ्या थिकनेसची पोळी इथे लाटून तयार केलेली आहे. आता मधोमध आपल्याला ह्या पोळीला चीर देऊन घ्यायची आहे चाकूच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने. त्यानंतर सर्व बाजूनी ह्याला साजूक तूप लावून घ्यायचं या पोळीला. त्यानंतर एका पोर्शनमध्ये आता चवीनुसार लाल तिखट, त्याच्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घालायची, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे सर्व एकजीव करायचं आणि ह्या एका पोर्शनला आपल्याला व्यवस्थित हे लावून घ्यायचे. बघू शकाल अशा पद्धतीने मस्त. आता दुसऱ्या पोर्शनमध्ये इथे बारीक चिरलेला कांदा मी घेतेय. कांदा मोठा मोठा नाही चिरायचा, बारीकच चिरून घ्यायचा. त्यानंतर इथे माझ्याकडे पूड चटणी आहे जी मी घरी केलेली आहे, तर ही पूड चटणी या कांद्यावरती घालून घ्यायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित मस्त. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी घालायची. ह्या झाला आपला दुसरा पोर्शन. तिसऱ्या पोर्शनमध्ये इथे पांढरे तीळ घेतेय मी, साधारण दोन चमचे पांढरे तीळ या तिसऱ्या भागावरती घालून घेऊयात मस्त.
त्यानंतर यावरती पण पूड चटणी भुरभुरवून घ्यायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मस्त हा तिसरा पोर्शन तयार झाला. आता चौथ्या पोर्शनमध्ये आपण घालणार आहोत चीज. तर इथे प्रोसेस चीज मी घेतलेला आहे. तुम्हाला चीज कितपत आवडेल त्या हिशोबाने यावरती चीज असं चौथ्या पोर्शनवरती खिसून घालायचं. बघू शकाल अशा पद्धतीने. मस्त. आता चारही पोर्शन आपले इथे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकाल काय सुरेख दिसतायत. आता चीज खिसून झालं की त्यावरती सुद्धा थोडीशी पूड चटणी भुरभुरवून घ्यायची. अतिशय सुंदर टेस्ट लागते. त्यानंतर आता हा पोर्शन उचलायचा आणि अलगद कांद्याचा जो पोर्शन आहे त्यावरती घालून घ्यायचा आणि सगळीकडून सील करून घ्यायचं. त्यानंतर आता हा पोर्शन उचलायचा आणि जे आपण तीळ घालून घेतलेले आहेत त्या पोर्शनवरती घालून घ्यायचा. अशा पद्धतीने सील करून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे सर्व पोर्शन आता चीजवरती आपल्याला घालून घ्यायचेत. सर्व व्यवस्थित सगळ्या बाजूनी प्रेस करत करत आपल्याला व्यवस्थित हे सील करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. तर काय सुरेख आपले चारी पण लेयर्स दिसतायत किंवा चारी पण पोर्शन दिसतायत, बघू शकाल. अतिशय सुंदर लागतो हा पराठा चवीला. लहान मुलांना सुद्धा अगदीच तुम्ही देऊ शकता. मस्त. आता प्रेस करून झालं की दोन्ही बाजूने गव्हाचं सुकं पीठ लावून घ्यायचं आणि ह्याचा त्रिकोण असलेला पराठा आपल्याला इथे लाटून तयार करायचा आहे. हा पराठा थोडासा जाडसरच ठेवायचा, खूपही पातळसर लाटायचा नाही. मस्त. तर इथे सर्व पराठा हा लाटून तयार केलेला आहे. भाजायला घेऊयात. गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावरती हा पराठा इथे आपण घालून घेऊयात. मस्त. आता थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली की हा पराठा पलटवून घ्यायचा. पलटल्यानंतर यावरती मी साजूक तूप लावतेय. तुम्ही तेल जरी लावलं तरीसुद्धा चालणार आहे. मस्त. आणि ह्याच्या कडा प्रेस करत करत व्यवस्थित अलटपलट करून हा पराठा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. पलटवून घेऊयात. आता या साईडनी सुद्धा व्यवस्थित साजूक तूप लावून घेऊयात. मस्त. अतिशय सुंदर होतो हा पराठा, खस्ता होतो, अतिशय सुंदर लागतो चवीला. मस्त. आता या साईडने सुद्धा तूप लावून झालं की पलटवून घेऊयात. वा, मस्त सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल याचे तुम्ही. कडा दाबत दाबत छान असा खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा. बघू शकाल छान असा खरपूस हा पराठा इथे भाजून तयार झालाय. दोन्ही साईडने सुद्धा छान भाजल्या गेलेला आहे. आता एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घेऊयात, जेणेकरून तो सॉगी होणार नाही. मस्त. तर इथे आपला चार पोर्शन असलेला हा पराठा बनवून तयार झालेला आहे. सॉससोबत हा पराठा अतिशय सुंदर लागतो. जरूर अशा पद्धतीने हा पराठा तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. बघू शकाल छान असे लेयर्स ह्याचे पडलेले आहेत. मस्त. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तोपर्यंत बाय बाय.